भारताचा मार्क्स लेनिनवादी लालबावटा पक्षाने दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती या प्रक्रियेमध्ये गैर गैरप्रकार तसेच कागदपत्रे गहाळ झाल्याबाबतच्या आणि शासन निर्णयानुसार भरती न झाल्याबाबतच्या प्राप्त तक्रारीनुसार एकात्मिक बालविकास प्रकल्प शहापूर कार्यालयावर आंदोलन केले. यामध्ये तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी शासन निर्णयानुसार भरती झाली नसल्याने अनेक पात्र उमेदवारांना वंचित राहावे लागले आहे. यातील टेंभुर्ली, कातकरीवाडी, आंबेखोर, तईचीवाडी, लुईचीवाडी येथील अंगणवाड्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार शहापूर बस स्थानक ते पंचायत समिती बालविकास प्रकल्प कार्यालय येथे पायी जाऊन आंदोलकांनी आंदोलन केले. विविध घोषणा, पारंपरिक गाणी, आंदोलकांच्या भाषणांनी अधिकारी यांचे लक्ष वेधून धरले. जोपर्यंत मागण्या होत नाही आणि कारवाईचे पत्र निघत नाही तोपर्यंत आंदोलक जाग्यावरून उठले नाहीत. अखेर सहा तासानंतर अधिकारी वर्गाला जाग आली आणि आंदोलकांशी चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे पत्र तसेच काही ठिकाणी अंगणवाड्यांना स्थगिती देण्याचा प्रस्ताव काढण्यात आला. हे पत्र बालविकास प्रकल्प अधिकारी धनश्री साळुंखे मॅडम यांनी आंदोलकांना आंदोलनस्थळी दिल्याने पाच वाजून तीस मिनिटांनी आंदोलन स्थगित करण्यात आले. यामध्ये शेकडो नागरिक, महिला उपस्थित होत्या. यामध्ये अन्याय झालेल्या उमेदवार आणि इतर महिला आपल्या लहान मुलांना घेऊन उन्हातान्हात बसून आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आंदोलनाचे पत्र घेतल्यानंतर आंदोलकांनी महत्त्वाची भूमिका बजावणारे पोलीस बंधू आणि भगिनी तसेच अधिकारी वर्ग व पत्रकार बंधू यांचे आभार मानून आंदोलन संपवले असे जाहीर केले. यामध्ये कॉम्रेड भगवान मसने, शहापूर तालुका सचिव, कॉम्रेड समाधान हिलम सहसचिव, comrade Laxman Waghe, comrade Bhushan Sable, comrade Yogesh Wagh, Sunny Hilam, Vinod Hilam, comrade Hemant Wagh, comrade Prakash Mukane आदी सदस्य आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.